सर्वांना नमस्कार. Techno Creative Teacher या माझ्या यूट्यूब चॅनलचे 100K subscribers पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. त्या बदल्यात यूट्यूबकडून एक रिवॉर्ड मिळत असतो, तो म्हणजे सिल्वर प्ले बटन. तर ते सिल्वर प्ले बटन मला आज मिळालेलं आहे यूट्यूबकडून. त्याचा खूप आनंद वाटतोय, खरं तर खूप आनंद होतोय. आणि थोडंसं याच्यावरचं मी वाचून दाखवतो तुम्हाला की हे जे सिल्वर प्ले बटन आहे ते ॲक्च्युली USA मधून आलेलं आहे, म्हणजे युनायटेड स्टेट अमेरिकेवरून हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. आणि इमारेट्स ह्या फ्लाईट्समधून डायरेक्ट मुंबईला आलेलं आहे, मुंबईवरून इकडे आत्ता सोलापूरला कुरिअरच्या माध्यमातून आलेलं आहे. तर खूप आनंद होतोय की अमेरिकेवरून हे सिल्वर प्ले बटन मला आज मिळालेलं आहे माझ्या Techno Creative Teacher या यूट्यूब चॅनलचे 100K subscribers पूर्ण झाल्याबद्दल. तर चला आपण ओपन करूया आता सिल्वर प्ले बटन कसं आहे आतमध्ये ते आपण बघूया.
करा करा लवकर. असं असं.
तर सिल्वर प्ले बटन मी आता हा बॉक्स ओपन करतोय.
इथं इथं इथं. अरे इथं.
कसं दिसतंय, कसं असणार आहे सिल्वर प्ले बटन ते आपण बघूया आता.
पॅकिंग कसली.
तर एकदम छान अशी पॅकिंग या ठिकाणी आहे.
सर्टिफिकेट दाखवा. ते दाखवा. धर खाली.
तर हे सर्टिफिकेट आहे, यूट्यूब कडून आलेलं सर्टिफिकेट आहे माझं हे.
वाव.
तू धर माझ्या हातात.
आणि आता मी काढतोय silver play button.
वा वा.
3, 2, 1.
Yes.
Yes.
हां.
घे तुझ्याकडून घे.
कर बा. अभिनंदन, अभिनंदन.
तर हे सिल्वर प्ले बटन आहे. आता मी ह्या काढतोय बघा. वाव,
सुपर.
काय सुंदर आहे Silver Play Button. या सिल्वर प्ले बटन वरती या ठिकाणी तुम्ही बघू शकता, थोडंसं क्लोज या, असं थोडंसं इथे याच्यावर फोकस कर, बघू शकता अगदी जवळून हे सिल्वर प्ले बटन. याच्यावरती presented to Techno Creative Teacher for passing 1 lakh subscribers YouTube असं याच्यावरती लिहिलेलं आहे. तर 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्याबद्दल यूट्यूबकडून हे मला सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे मिळालेलं आहे. आणि यात खूप मोठा वाटा माझ्या विद्यार्थ्यांचा यात आहे, ज्याचं सेलिब्रेशन मी आमच्या शाळेत गेल्यावर पण करणार आहे. तर खरं तर हा प्रवास खूप खडतर माझ्यासाठी ठरलेला आहे आणि अखेर सतत म्हणजे सातत्य ठेवल्यामुळंच, कंटिन्युटी ठेवल्यामुळंच मला हे यश मिळालेलं आहे. काय काय वेळेस म्हणजे व्हिडिओ तयार करण्यामध्ये, शूट करण्यामध्ये, एडिट करण्यामध्ये खूप वेळ माझा जात होता आणि घरच्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे, खूप सहकार्य केलेलं आहे, सांभाळून घेतलेलं आहे. कारण यांना माहिती आहे की व्हिडिओ एडिट करताना अक्षरशः म्हणजे 2-2 3-3 तास मी एक एक व्हिडिओ एडिट करायला बसत होतो. तर अशा प्रकारचा हा माझा प्रवास आहे जो सहज सुलभ नक्कीच नव्हता, परंतु तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हा मी जो टप्पा आहे 1 लाख सबस्क्रायबरचा तो पूर्ण केलेला आहे आणि त्या बदल्यात यूट्यूबकडून हा मस्तपैकी सिल्वर प्ले बटन मला मिळालेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. असंच प्रेम Techno Creative Teacher या यूट्यूब चॅनलवरती राहू द्या. ओके. <laughs>